मला त्रास असा होत होता की मला गुडघ्यामध्ये गॅप सांगितली होती. गुडघ्यामधलं जे मेनिस्कस असतं ते पूर्ण फाटलेलं होतं आणि त्याच्यामुळे मला अगदी चालता पण येत नव्हतं. आठवडाभराने इथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. त्याच्यानंतर माझी पूर्ण ट्रीटमेंट झाली व्यवस्थित. आता उद्या आठवडाभरासाठी आले होते, मी आता डिस्चार्ज घेते, पण मला त्याच्यात खूप मोठा फरक पडला. म्हणजे माझा पाय वाकत नव्हता, तो वाकायला लागलाय. त्याच्यानंतर पेन जे होतं ते बंद झालेलं आहे आणि मला खूप छान वाटतंय. हाय, माझं नाव श्रुती, मी पुण्यावरून आली आहे आणि मी आत्ता इथे डॉक्टर महाजन यांच्या StemRx हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते आठवडाभरासाठी. मला त्रास असा होत होता की मला गुडघ्यामध्ये गॅप सांगितली होती. गुडघ्यामधलं जे मेनिस्कस असतं ते पूर्ण फाटलेलं होतं आणि त्याच्यामुळे मला अगदी चालता पण येत नव्हतं. खूप त्रास होत होता, दुखायचं. तर मला हे मी सर्च केल्यानंतर मला डॉक्टर महाजन यांचं हॉस्पिटलची माहिती दिसली. सो मी त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी बोलले माझ्या केस संदर्भात. त्यांनी मला खूप चांगला गायडन्स दिला. आधी मी पण आले भेटायला म्हणून की काय नक्की ट्रीटमेंट असते काय ती, आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मला खूप छान पद्धतीने समजावून सांगितल्यानंतर मी आठवडाभराने इथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. त्याच्यानंतर माझी पूर्ण ट्रीटमेंट झाली व्यवस्थित. फिजिओथेरपी असते किंवा बाकी सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या माझ्या खूप उत्तम रीतीने पार पडल्या. डॉक्टरांचं पण खूप मोठं म्हणजे सहाय्य मला झालं आणि खूप छान पद्धतीने त्यांनी ट्रीट केलं. इथला स्टाफही खूप छान पद्धतीने ट्रीट केलं सगळ्यांनी. कोणीही असं म्हणजे कोणाच्याचकडनं असं काही जाणवलं नाही, इतक्या आपल्या घरी आल्यासारखं मला वाटलं. आणि अत्यंत स्टाफही सगळा उत्तम आहे आणि खूप प्रेमाने सगळ्यांनी, म्हणजे अगदी मावशींपासून सगळ्यांनी डॉक्टरांपर्यंत खूप प्रेमाने सगळ्यांनी समजून घेऊन माझी ट्रीटमेंट केली. त्यामुळे आज आता मी उद्या रविवार असल्यामुळे मी आता उद्या आठवडाभरासाठी आलो तर मी आता डिस्चार्ज घेते, पण मला त्याच्यात खूप मोठा फरक पडला. म्हणजे माझा पाय वाकत नव्हता, तो वाकायला लागलाय. त्याच्यानंतर पेन जे होतं ते बंद झालेलं आहे आणि मला खूप छान वाटतंय. आता त्यांनी मला पोस्ट ट्रीटमेंटसाठी परत 2 महिन्यांनी बोलवले. सो मी त्यांच्यासाठी त्याकरता मी नक्की येईन. माझ्यासारखी परिस्थिती आहे किंवा ज्यांचं गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम आहे, गॅप कमी झाली आहे किंवा काय, तर ह्या लोकांनी सर्जरीकडे वळण्यापेक्षा ही जर का एक स्टेम सेल ट्रीटमेंट करून बघितली तर त्यांना मला असं वाटतं नक्कीच फायदा होईल आणि मुळात सर्जरी टळेल. कोणतीही फॉरेन बॉडी शरीरात घालण्यापेक्षा आपण आपल्या शरीराने आपल्याला बरं केलेलं हे सगळ्यात चांगली पद्धत आहे. तर प्रत्येकाने हा विचार करावा असं माझं सजेशन राहील.